साखर कारखान्यांचा गळीत हंगाम यंदा अपेक्षेपेक्षा लवकर संपला आहे. अनेक कारखान्यांनी एक महिना आधीच गाळप बंद केल्याने शेतकऱ्यांना यंदा चांगला दर मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्षात उतार्यात घट झाल्याने आणि ऊस बिलाच्या थकबाकीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. यंदा काही कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये प्रति टन दर दिला, तर काहींनी पस्तीसशे रुपये जाहीर केला. मात्र दर ठरविण्याबाबत एकसंध भूमिका घेतली गेली नाही. काही कारखान्यांनी गाळपाच्या सुरुवातीलाच पैसे दिले, पण हंगाम संपताच अनेक कारखान्यांनी बिल थकवल्याची माहिती मिळत आहे. अनेक कारखान्यांकडून मागील हंगामातील एफ आर पी अद्याप मिळालेली नाही. त्यामुळे नव्या हंगामातील पैसे वेळेवर मिळतील का याबाबत शेतकऱ्यांमध्ये शंका आहे. शेतीच्या वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांना गाळप संपल्यानंतरही ऊस बिलाची प्रतीक्षा करावी लागणे हे मोठे आर्थिक संकट ठरत आहे. ऊस शेतकऱ्यांनी मेहनतीने ऊस पिकवला, गाळप झाले, पण आता बिल मिळण्याची चिंता त्यांना सतावत आहे. सरकार आणि कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशांची त्वरित व्यवस्था करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.